36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
किमान वेतन आमच्या हक्काचे. किमान वेतन आमच्या हक्काचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पंचायत समिती येथे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी धरणे आंदोलन केलं असून शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करा, 20,000 रुपये वेतन द्या अशी मागणी अंगणवाडी सेविका यांनी केली आहे. शासनाने जर मान्य केले नाही तर 18 तारखेला विधानभवनावर मोर्चा कायमस्वरूपी काढण्यात येईल असं आवाहन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यातर्फे करण्यात आलंय. यावेळी उपस्थित अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आयटक कार्यकर्ते, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंजनगाव तालुका आम्ही याच्यासाठी भांडत आहोत. पूर्ण महाराष्ट्र अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये वेतन मिळालंच पाहिजे आणि मदतीला 20,000 रुपये मिळालं पाहिजे. आम्ही 30 ते 35 वर्षापासून आम्ही कामं करत आहोत. तुटपुंज्या पगारावर 50 रुपयापासून आम्ही कामं करून राहिलो. आमची सरकारला हे नाही, दखल घेत नाही आमची सरकार, कोणीच दखल घेऊन नाही राहिलं. आणि मुलांना आहार येतो, फिटका आहार येतो. आणि आजची माता म्हणते की बा गरोदर माता ती उद्याची स्तनदा हे झाली पाहिजे, होणारं बाळ हे उद्याची माता झाली पाहिजे. त्यांना आम्ही आहार, कीटक आहार आम्ही त्यांना खाऊ घालतो. या आहाराकडे सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे आणि आमचा GR काढायलाच पाहिजे त्यांना. 35-26,000 रुपये सेविका आणि 20,000 रुपये मदतनीस आम्ही हा घेतल्याशिवाय आम्ही नागपूरहून आम्ही धरणे आंदोलन तिथं करू, आम्ही उठणार नाही. जय हिंद, जय भारत.
आज अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा भव्य आक्रोश मोर्चा आयटक अंतर्गत काढण्यात येत आहे आणि धरणे आंदोलन चालू आहे. मी शासनाला विनंती करतो आहे की भारत शासन, महाराष्ट्र शासन भारतामध्ये 4 राज्यामध्ये अंगणवाडी सेविकेला शासकीय दर्जा देऊन सेवेमध्ये सामावून घेतलेला आहे. पण महाराष्ट्र शासन हे का करत नाही आहे की यांना जे आपल्या कोरोना काळामध्ये जे सेवा दिली, आरोग्य सेविका म्हणून हा जो दर्जा दिला, सेविकेला शासकीय समावेश कायद्यानुसार करता येते. आर्टिकल 119 नुसार सेवेमध्ये समाविष्ट करता येते. त्यामुळेच आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका यांना करता येते, मदतीस यांना करता येते. पण शासन चालढकल करत आहे, शासन चालढकल करत आहे. म्हणून शासनानं हा जो अंगणवाडी ताईंनी जो आपली सेवा दिलेली आहे त्याचा हे करून त्यांना 20,000 रुपये त्यांना शासकीय समावेश करून शासकीय नोकरीमध्ये सेवे समाविष्ट करून त्याला 20,000 रुपये नोकरी देण्यात यावी आणि तसंच मानधन देण्यात, मानधन नव्हे तर सेवेमध्ये समावेश करण्यात यावं आणि त्या शासकीय पेन्शन देण्यात यावं असे शासनाला विनंती करतो आहे. जर का मिळालं नाही तर नागपूरच्या विधानभवनावर हा अंगणवाडी सेविका मोर्चा काढतील आणि त्या जागृत होतील.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.